महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकाची केली पाहणी राज्याचे कृषी मंत्री दत्ताभरणे हे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत दत्ता भरणे यांनी नांदेडमध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीची पाहणी केली आहे नांदेडच्या आर्दापूर तालुक्यातील पिंपळगाव येथे दत्ता भरणे यांनी शेताच्या बांधावर जाऊन शेती पिकाची पाहणी केली आहे नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक शेती नुकसान पिकाचे नुकसान झालेले आहे नांदेड जिल्ह्यात जवळपास साडेसात लाख हेक्टरहून अधिक पिकाचं नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाला आहे राज्य शासनाकडून नांदेड जिल्ह्यासाठी मदत देखील जाहीर केली आहे परंतु ही मदत अत्यंत छोटी असल्याने नांदेड जिल्ह्यासाठी एका हेक्टरसाठी एक साडेआठ हजार रुपये एवढी मदत देण्याची घोषणा शासनाने केली आहे परंतु शासनाने कोल्हापूरच्या धर्तीवर आणि नांदेड जिल्ह्यासाठी विशेष पॅकेज देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे कृषी मंत्री दत्ताभरणे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला असता निश्चितच नांदेडसह राज्यातील शेतकऱ्यांना अजून भरीव निधी आर्थिक स्वरूपात देण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्ताभरणे यांनी दिली आहे माती वगैरे खरड तो पण खरड सगळं झालेला आहे त्यामुळे खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः पंधराशे सोळा तालुक्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे साधारणतः पंधराशे सदोतीस गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर पावणे आठ लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे साधारणतः सोळा लाख एकवीस हजार एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे ना एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे नांदेड जिल्ह्यावरती आहे मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे अजूनही बऱ्याच ठिकाण ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे ते पै शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे नांदेड जिल्ह्यापर्यंत प्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात मो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे शेवटी निसर्गाचं संकट आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माहीत आहे की हे हवामान बदल आहे पाऊस एकाच दिवशी खूप जोरात जो, जो वर्षाची सरासरी आपली एवढी असते एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय शेवटी हे निसर्गाचं संकट आहे शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे जावं लागणार त्यामुळे मला शेतकरी बंधूने अजिबात काळजी करू नका करू नये शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत त्याचा निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू आणि ज्यांनी ते सांगितलं की जी रक्कम आहे ते रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती झाली पाहिजे ही सूचना मांडली मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुस मंत्री मकरंदाबा पाटील आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा का करणं गरजेचं आहे शेवटी कुठल्याही गोष्टी हा नांदेड दिसतात आपल्याला शेवटी सगळ्या राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो तर सगळ्या राज्याचा विचार करून याबाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोन कोणातून कुठलं हिताच आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला तब्बल पावणे आठ लाख हेक्टरचं नुकसान झालेलं पाचशे तेवीस कोटी मदत ही काल जाहीर झालेली आहे ही रक्कम अतिशय तुटपुंजी पडणार आहे काही शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाहीये विशेष पॅकेज द्यावं लागेल त्यासाठी तुमचा काय त्यासाठी मी तुम्हाला मग सांगितलं की आपल्याला आहे की या मदत उपसरून मंत्री मकरंदाबा राज्याचे मंत्री मकरंदाबा पाटील आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अशी मागास आज शेतकऱ्या मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी ज्या भावना व्यक्त शेतकऱ्यांनी केल्यात त्या भावना निश्चित प्रकारे तिथे पोहोच करून या बाबतीमध्ये काय करता येईल किंवा हा विषय काय निसर्ग नांदेड नाही संपूर्ण राज्यामध्येच आज वाशिम आकडे नांदेड वाशिम यवतमाळ म्हणजे असे आता बरेच जिल्हे झालेत परंतु नांदेडचे नुकसान सगळ्यात जास्त आहेत या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचं आपल्याला सगळ्याला धोरण एका ना जिल्ह्यापुरतो न करता राज्यामध्ये शेतकरी बांधवांना कशी मदत वाढवता येईल या बाबतीमध्ये या तिघांशी बोलून निर्णय चौघांशी बोलून निर्णय घेतला जाईल